नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. गोवंशीय प्राण्यांची कत्तल व विक्री करणारे 3 जण माणगाव पोलिसांच्या ताब्यात. बकरी ईदच्या दिवशी लोणशी मोहल्लामध्ये धक्कादायक प्रकार;गोवंशीय जनावरांचे 70 किलो मांस जप्त. माणगाव तालुक्यात लोणशी मोहल्ला गावातील धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार दिनांक 17 जून रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास लोणशी मोहल्ला गावातील इम्तियाज पालेकर यांच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या गुरांच्या गोठ्यामध्ये इम्तियाज गुलाम मोहिद्दीन पालेकर वयवर्ष 55, फुरकान सलीम खान वयवर्ष 23, सुभान सलीम खानदेशी वयवर्ष 22 हे राहणार सर्व लोणशी मोहल्ला, माणगाव, रायगड या तिघांनी संगमत करून जनावरांच्या गोठ्यामध्ये जनावरांची कत्तल करण्याकरिता कोणताही शासकीय परवाना नसताना लहान मोठ्या चाकूने व सुरीने एका गोवंशीय प्राण्याची विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या कत्तल केली. याबाबत माणगाव पोलिसांना खबर मिळताच घटनास्थळी दाखल झाले. सदर घटनास्थळी मिळालेल्या मुद्देमालसह 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करून ताब्यात घेण्यात आले आहेत. अधिक तपास माणगाव पोलीस करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.